जुलै 2023 मध्ये जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात महापुरामध्ये शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान झालं. हजारो हेक्टर जमीन खरडून गेली, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा परिस्थितीत हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना शासन प्रशासनाने मदतीचा हात मिळवून देण्यासंदर्भात प्रचंड आशा होत्या. परंतु नुकसान झाल्यानंतर तब्बल जवळपास 8 महिन्यांनी नुकसानीच्या याद्या जाहीर झाल्या. त्यामध्ये ज्यांचं खरोखर नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, त्यांना मदतीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला. त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात तसेच विविध पक्ष संघटना यांनी विविध प्रकारे आंदोलने केली. त्यानंतर 8 दिवस आधी तहसील कार्यालयाने एक नोटीस काढून तक्रारकर्त्या शेतकऱ्यांसाठी 15 फेब्रुवारी 2024 पासून महसूल मंडळनुसार तक्रारी निवारण्यासाठी कॅम्पचे आयोजन करण्याचे फरमान काढले. आज 15 फेब्रुवारीला वडशिंगी महसूल मंडळाला बोलावलेलं असताना तहसीलदार यांच्यासह सर्व कर्मचारी गायब होते. शेकडो शेतकरी आले असताना अधिकारी नसल्यामुळे शेतकरी प्रचंड आक्रोशात होते. अशा परिस्थितीत प्रशासनाचा निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे नेते प्रसेनजित पाटील यांनी तहसील कार्यालयाला कुलूप ठोकले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, वंचितचे सुनील बोदडे, सुहास वाघ, अरुण निंबोळकर, आशिष वायझोडे, राजेश वाघ यांच्यासह शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
आज या ठिकाणी आपण कशासाठी जमा झाले सगळे?
आज वडशिंगी सर्कलचा कॅम्प दिले सांगितलं होतं त्यांनी.
कशाचा कॅम्प?
शेती खरडूनच्या अतिवृष्टीचा 2023 जुलैचा, त्याच्या संदर्भात त्यांनी कॅम्प लावलेला होता आणि त्यांनी 10 ते 4 अशी टायमिंग दिलेली होती.
कोणा दिली ती टायमिंग?
हे लागलेलं नोट आहे लागली तर नोट पण घ्या ना तुम्ही.
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे?
कर्मचारी हजर राहतील आणि तुमची दखल घेतल्या जाईल.
मग नेमका झाला काय आता?
झालं कोणीच कर्मचारी
कर्मचारी हजर
नाही, सर्व शेतकरी गेला आहेत.
सर्व शेतकरी
तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
100% पीक खरडून गेलेलं आहे आमचं. तर आम्हाला मदत आलेली आहे 2200 रुपये. 4-5 वेळा डॉक्युमेंट दिलेले आहेत, आतापर्यंत कोणची दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
शेत खरडून गेलेलं आहे आणि ते क्रॉपमध्ये टाकलेलं आहे, क्रॉप लॉस म्हणून.
नदीच्या 2 फूट अंतरावरच आमचे शेत आहे.
सर्व शेतकऱ्यांनी 4-5 वेळेस कागदपत्र दिले पण ते दखल घेतली नाही गेली.
शाळा बंद पडून आलेल्या आहेत. ह्या सर्व गोष्टीकडे लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यांच्या कोटीच्या कोटी उड्डाणं, त्यांच्या मोठ्या मोठ्या गोष्टी चालू असतात. 50 कोटी, 10 कोटी, 100 कोटी उद्घाटनं. अरे पण आमच्या जीवनामरणाचे प्रश्न तर राहिलेले आहेत ना. जे आमचं हक्काचं आहे, जे खरडून गेलेला NDRF हा पैसा केंद्राकडनं मिळणार आहे, हा पैसा राज्य शासनाला द्यायचं काम नाही आहे. त्याच्यात लोक तुटून आलेले आहेत, त्यांचा कॅम्प बोलायला पाहिजे. हे काम लोकप्रतिनिधीचं आहे.
प्रशासनाने बोलावलं ते तसेच निघाले. त्यांना वाटतं कोणीही हा पुकार घेणारा नाही आहे. मित्रांनो, हे आपल्याला मोडून काढायचं आहे. आज या वर्षिकीच्या हा कॅम्प म्हटला तर कॅम्पला त्यांनी पाठ दाखवलेली आहे, तर त्याला आपण या तीव्र शब्दामध्ये धिक्कार करूया. आणि आज आपण तहसीलला एरवी रिकामच पडलेला आहे, काही कामकाज होऊन आलेलं आहे का? मग त्याला कुलूप लावलेलं बरं की नाही? आज या जाहीरपणानं कुलूप या ठिकाणी लावणार आहोत आपण. त्याच्यात तुम्हाला आमच्यावर काय कारवाई करायची प्रशासनाला करू देत, आम्ही त्याला कारवाईला मागे घाबरणार नाही आहोत. धन्यवाद. बेमुरवतकर प्रशासनाचा, शासनाचा इथं सर्व कास्तकार आम्ही इथं हजर आहोत. वर्षिकी सर्कलमधली आज तारीख दिलेली आहे, जी 22 तारखेला मागच्या 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी जो पाऊस होऊन गेला, अतिवृष्टी होऊन गेली, त्याच्यामध्ये ज्या लोकांचे शेतं खरडून गेलेले आहेत, ज्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची हाक पुकार झाली नाही, त्या लोकांना आज कॅम्पमध्ये बोलावलं होतं. आपल्या जळगाव तालुक्यातल्या पाचही सर्कलचा कॅम्प ठरला होता. 15 तारीख ही वर्षिकी सर्कलची ठरली होती आणि आज या ठिकाणी सर्व कर्मचारी, तहसीलदार मॅडमपासून तर सर्व तलाठी, पटवारी, तुमचे मंडल अधिकारी, बाकीचे कर्मचारी यातला कोणाचा एकही पत्ता नाही आहे. म्हणजे कॅम्प म्हणून त्या कॅम्पची एवढी थट्टा या ठिकाणी लावलेली आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जळगाव, संग्रामपूर दोन्ही तालुक्यामधल्या प्रशासनामध्ये निव्वळ आता एवढं ढेपाळलेलं आहे. कोणतंही डिपार्टमेंट घ्या, रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये एवढा प्रचंड भ्रष्टाचार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी इथं लोकांना पैसे मोजावे लागतात, पैसे देऊन काही काम करून घ्या अशी परिस्थिती या डिपार्टमेंट झालेली आहे. ज्याच्या शेतातून नदी लागून शेत आहे तिथून पाणी गेलं त्याला काही नाही भेटलं. हा वैशाली उमरकर, हा तसं उदाहरण, त्याच्या वरचं शेताला त्याला हजारो रुपये भेटले का तो एका विशिष्ट पक्षाशी संबंधित आहे म्हणून. हे अतिशय घाणेरडं आणि निंदनीय आहे. त्याला द्या ना तुम्ही फुकट काय द्यायचं आहे, पण जो पात्र खरोखरचा लाभार्थी आहे तो तर सोडू नका. हे असं सर्व डिपार्टमेंटमध्ये आज नुसतं हा तहसीलचा विषय नाही आहे. आरोग्य विभागामध्ये मशीना धूळ खात पडलेल्या आहेत. अनेक विषयाला ऑपरेटर मशीनाला नाही आहेत. एक्सरे मशीन असेल, तुमची डायलिसिसची मशीन असेल, या रिकाम्या बंद पडलेल्या आहेत. कृषी विभागामध्ये आपल्या इथं 50-75 कृषी सहाय्यक पाहिजे, फक्त 4 की 5 कृषी सहाय्यक आहेत. शेतकऱ्यांच्या कृषीच्या संदर्भातल्या योजना पोहोचणं बंद झालेल्या आहेत. कृषी विभागातले कर्मचारी म्हणतात तुम्ही आमचा जीव घेतला तरी चालेल, पण आम्ही काम करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. असंच तुमचं शाळेच्या बाबतीत.
दिनांक 22 जुलै 2023 रोजी या जळगाव जामोद तालुक्यामध्ये अतिवृष्टीने संपूर्ण जळगाव तालुक्यातील जमीन हे खरडून गेली आणि त्यामध्ये शासनाच्या वतीने जे पंचनामे करण्याचे आदेश दिले, त्यामध्ये या जळगाव जामोद तालुक्यातील महसूल कर्मचारी असतील किंवा आणखी काही कर्मचारी असतील यांच्याकडून या शेतकरी बांधवांचे ज्यांची शेती खरडून गेली त्यांच्या शेतीचा पंचनामा हा पीक नुकसानीचा दाखवण्यात आला आणि ज्यांची 100% जमीन खरडून गेली त्यांना 1000-1500 रुपये असा त्यांना मोबदला किंवा शासनाचा निधी देण्यात आला. आणि त्या अनुषंगानं बरेच गेल्या 22 जुलैपासून या तहसीलमध्ये आमच्या जळगाव जामोद तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव वेळोवेळी अर्ज करून सुद्धा त्यांना आतापर्यंत कुठलाही न्याय मिळाला नाही आणि आम्ही सुद्धा त्या माध्यमातून यांच्या संपर्कात आहोत. परंतु काल परवाले यांनी एक आदेश काढला आणि या आपल्या चारी पाची मंडळाचे डेट वाईज ह्या ठिकाणी कॅम्प लावलेले होते आणि आज वडशिंगी मंडळाचा या ठिकाणी कॅम्प होता. परंतु आम्ही बघितलं या ठिकाणी आल्यानंतर कुठलाही तलाठी नाही, मंडल अधिकारी नाही, कुठलाही नायब तहसीलदार नाही. हे जेव्हा कळालं तेव्हा आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्याशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की आपला सरोदे नावाचा एक कर्मचारी या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर सरोदे किंवा आणखी कुठलाही तलाठी या ठिकाणी दिसत नाही. मला असं वाटते, या शेतकऱ्यांना सुद्धा असं वाटते की कुठेतरी या तहसीलदार मॅडमचा इथल्या कर्मचाऱ्यांना कुठलाही अंकुश राहिलेला दिसत नाही किंवा निष्काळजीपणा या ठिकाणी दिसत आहे आणि या शेतकऱ्यांच्यासाठी यांच्या मनात कुठेतरी या भावना ह्या चांगल्या दिसत नाही, म्हणून या ठिकाणी हा शेतकरी तीव्र या ठिकाणी झालेला आहे. आणि आज जर यांचा कुठलाही असा मार्ग निघाला नाही तर यापुढे या शेतकरी बांधव हा रस्त्यावर उतरून या ठिकाणी तालाटोका आंदोलन करून या कर्मचाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.